कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया विद्यालंकार्स पोद्दार लर्न स्कूल पुसद पुसद येथील विद्यालंकार पोद्दार लर्न स्कूलची जाहिरात आहे सी बी एस सी ॲप्लिकेशन नंबर डबल वन थ्री डबल वन नाईन थ्री जॉईन अवर टीम ॲट विद्यालंकार्स पोद्दार लर्न स्कूल आमच्या टीमला जॉईन व्हा अ विद्यालंकार पोद्दार लर्न स्कूल वी आर हायरिंग पॅशनेट डेडिकेटेड अँड हार्डवर्किंग टीचर्स टू शेप द फ्युचर ऑफ यंग माइंड्स यंग माइंडचे भविष्य बनवण्यासाठी आम्ही नोकरीवर घेत आहे पॅशनेट डेडिकेटेड अँड हार्डवर्किंग शिक्षकांना इफ यू आर कमिटेड टू एक्सलन्स इन एज्युकेशन अँड हॅव ए डिझायर टू मेक अ डिफरन्स वी हॅड लव्ह टू हिअर फ्रॉम यू जर तुम्ही जबाबदारीने जर मुलांना अधिक ज्ञानी अधिक कुशल बनवण्यासाठी शिक्षणात जर मदत होत असेल तुमची इच्छा असेल तर तुमचे स्वागतच आहे रिक्त पदांचा तपशील या तक्त्यात रकाण्यात दिला आहे सिरियल नंबर नेम ऑफ द पोस्ट ऑब्लिक सब्जेक्ट क्वालिफिकेशन नंबर ऑफ वेकन्सी सिरियल नंबर वन नेम ऑफ द पोस्ट व्हाईस प्रिन्सिपल क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एक्सपिरियन्स ऑफ रिलेवंट पोस्ट नंबर ऑफ वेकन्सी एक जागा सिरियल नंबर टू सब्जेक्ट मॅथेमॅटिक्स विषय मॅथेमॅटिक्स क्वालिफिकेशन बी एस सी ऑब्लिक एम एस सी मॅथ्स बी एड म्हणजेच बी एस सी मॅथ्स असेल किंवा त तरी चालेल म्हणजेच बी एस सी बी एड चालेल एम एस सी मॅथ्स बी एड चालेल नंबर ऑफ वेकन्सी एक जागा टी जी टी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर सिरियल नंबर थ्री विषय सब्जेक्ट इंग्लिश क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक यम ए इंग्लिश बी एड म्हणजेच बी ए इंग्लिश बी एड चालेल किंवा यम ए इंग्लिश बी एड चालेल नंबर ऑफ वेकन्सी टू वेकन्सी दोन जागा टी जी टी ऑब्लिक पी आर टी म्हणजे ट्रेन ग्रॅज्युएट टीचरसाठी टी एक आणि प्रायमरी टीचरसाठी टी एक त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर विषय आहे सब्जेक्ट यस एस टी सोशल स्टडीज क्वालिफिकेशन एम ए बी एड विषय दिले आहे हिस्ट्री जॉग्रफी नंबर ऑफ वेकन्सी एकूण तीन जागा टी जी टी त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह सब्जेक्ट पी ई टी फिजिकल एज्युकेशन टीचर क्वालिफिकेशन बी पी एड ऑब्लिक एम पी एड नंबर ऑफ वेकन्सी एक फिमेल महिला आहे त्यानंतर आहे सिरियल नंबर सिक्स सब्जेक्ट आर्ट अँड क्राफ्ट क्वालिफिकेशन ए टी डी ऑब्लिक बी ए नंबर ऑफ वेकन्सी एक जागा त्यानंतर आहे सिरियल नंबर सेवन सब्जेक्ट हिंदी क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक यम ए हिंदी बी ए हिंदी चालेल किंवा यम ए हिंदी चालेल नंबर ऑफ वेकन्सी एक जागा सिरियल नंबर एट सब्जेक्ट कम्प्युटर क्वालिफिकेशन एम सी ए ऑब्लिक बी एस सी ऑब्लिक एम एस सी कम्प्युटर त्याचबरोबर बी एड नंबर ऑफ वेकन्सी एकूण दोन जागा टी जी टी ऑब्लिक पी आर टी त्यानंतर आहे सिरियल नंबर नाईन कॉन्सिलरची जागा आहे नेम ऑफ द पोस्ट कॉन्सेलर आणि क्वालिफिकेशन आहे एम एस सायकोलॉजी नंबर ऑफ वेकन्सी एक जागा सिरियल नंबर टेन पदाचे नाव आहे नर्स क्वालिफिकेशन जी एन एम ऑब्लिक ए एन एम एक जागा त्यानंतर आहे सिरियल नंबर एलेवन पदाचे नाव लायब्ररीयन क्वालिफिकेशन एम लिब ऑब्लिक बी लिब एक जागा सिरियल नंबर ट्वेल्व पदाचे नाव फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह रिसेप्शनिस्ट क्वालिफिकेशन आहे एनी ग्रॅज्युएट विथ गुड कम्युनिकेशन स्किल नंबर ऑफ वेकन्सी एक जागा फिमेल महिला करता आहे त्यानंतर सिरियल नंबर थर्टीन तेरा सिरियल नंबर सब uh, पदाचे नाव आहे मदर टीचर क्वालिफिकेशन uh, आहे एनी ग्रॅज्युएट मॉन्टेसरी नंबर ऑफ वेकन्सी एकूण दोन जागा फिमेल महिला करता आहे दोन्ही जागा आणि शेवटचा सिरियल नंबर आहे सिरियल नंबर चौदा पदाचे नाव आहे ऑफिस बॉय क्वालिफिकेशन आहे एस एस सी कॉमा एच एस सी दहावी किंवा बारावी दहावी तसेच बारावी नंबर ऑफ व्हेकन्सी एक जागा फॉर्मेशन सूचना वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत ऑन एलेवन अँड ट्वेल्थ जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह प्रत्यक्ष मुलाखत आहे अकरा आणि बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला टाईम एलेवन ए एम टू टू पी एम वेळ आहे सकाळी अकरा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत यू कॅन सेंड युअर रिझ्यूम्स ॲट हा ईमेल ॲड्रेस दिला आहे यावरती तुम्ही रिझ्यूम पाठवू शकता ॲड्रेस दिला आहे विद्यालंकार पोद्दार लर्न स्कूल नियर चिंतामणी टेम्पल कार्ला रोड पुसत कॉन्टॅक्ट अस ऑन आणि शाळेशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी हा संपर्क क्रमांक दिला आहे नाईन झिरो डबल वन टू थ्री ट्रिपल थ्री सेवन इरत क्रमांक दोन भा क्रू अ प केंद्रीय कपास अनुसंधान संस्था ॲड्रेस आहे पोस्ट बॅग स टू शंकरनगर पोस्ट ऑफिस नागपूर डबल फोर डबल झिरो वन झिरो आय सी आर सेंट्रल इन्स्टिट्यूट फॉर कॉटन रिसर्च ॲड्रेस दिला आहे टेलिफोन नंबर फॅक्स नंबर वेबसाईट ईमेल ॲड्रेस दिला फॅक्स नंबर ॲडमिनचा दिला आहे आय ओ नंबर दिला आहे सर्टिफाईड आणि डेटेड आहे टू वन टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह दोन जानेवारीला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत द एलिजिबल candidates आर इन्व्हायटेड टू appear फॉर वॉक इन interview फॉर द क्रॉ कॉन्ट्रॅक्च्युअल of ऑफ यंग प्रोफेशनल वन अँड टू अँड प्रोजेक्ट असिस्टंट इन द discipline डिसिप्लिन खालील पदान करिता यंग प्रोफेशनल वन अँड टू आणि प्रोजेक्ट असिस्टंट या पदासाठी कॉन्ट्रॅक्च्युअल पदासाठी पात्र उमेदवारांना मुलाखतीला बोलावण्यात येत आहे वेनू आहे मुलाखतीचे ठिकाण आय सी ए आर सेंट्रल इन्स्टिट्यूट फॉर कॉटन रिसर्च नियर हॉटेल ली मेरिडियन पांजरी वर्धा रोड नागपूर डेट ऑफ वॉक इन इंटरव्ह्यू आणि प्रत्यक्ष मुलाखतीची तारीख आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे सिरियल नंबर नेम ऑफ द पोस्ट अँड फेलोशिप इसेन्शियल क्वालिफिकेशन सिरियल नंबर वन वाय पी टू वन पोस्ट सॅलरी आहे पर मंथ फोर्टी टू थाउजंड पर मंथ फिक्स फेलोशिप इसेन्शियल क्वालिफिकेशन क्यू इसेन्शियल क्वालिफिकेशन पी एच डी सॉईल सायन्स अब्लिक एम एस सी सॉईल सायन्स विथ नेट सिरियल नंबर टू नेम ऑफ द पोस्ट वाय पी वन टू पोस्ट वाय पी वनसाठी दोन जागा आहेत फेलोशिप आहे थर्टी थाउजंड पर मंथ फिक्स इसेन्शियल क्वालिफिकेशन पहा एम एस सी सॉइल सायन्स ऑब्लिक ॲग्रोनॉमी ऑब्लिक मायक्रोबायोलॉजी म्हणजेच एम एस सी सॉइल सायन्स असेल तरी चालेल एम एस सी ॲग्रोनॉमी असेल तरी चालेल किंवा एम एस सी मायक्रोबायोलॉजी असेल तरी चालेल त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री नेम ऑफ द पोस्ट प्रोजेक्ट असिस्टंट वन पोस्ट एक जागा आहे फेलोशिप आहे ट्वेंटी थाउजंड प्लस एच आर ए पर मंथ इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे बी एस सी ऑनरेबल ब्रॅकेटमध्ये पहा एग्रीकल्चर ऑब्लिक हॉर्टिकल्चर ऑब्लिक एम एस सी ऑर्गॅनिक केमिस्ट्री ऑब्लिक सॉइल सायन्स अँड ॲग्रिकल्चरल केमिस्ट्री तर पहा यासाठी बी एस सी ऑन्स ही पदवी चालेल किंवा त्या त्यामध्ये ऑन्समध्ये ॲग्रिकल्चर ऑब्लिक हॉर्टिकल्चर किंवा एम एस सी ऑर्गॅनिक केमिस्ट्री किंवा सॉईल सायन्स अँड ॲग्रिकल्चरल केमिस्ट्री त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर नेम ऑफ द पोस्ट वाय पी टू वन पोस्ट आहे फेलोशिप या पदासाठी फोर्टी टू थाउजंड पर मंथ फिक्स इसेन्शियल क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट एम एस सी ॲग्र सॉरी ॲग्रिकल्चर एम एस सी एमटेक विथ स्पेशलायझेशन इन बायोटेक्नॉलॉजी ऑब्लिक मॉलिक्युलर बायोलॉजी ऑब्लिक मायक्रो बायोलॉजी ऑब्लिक बायोकेमिस्ट्री ऑब्लिक बॉटनी ऑब्लिक लाईन्स सॉरी लाईफ सायन्स विथ ॲग्रीकल्चरल सायन्स त्यानंतर पहा सिरियल नंबर फाईव्ह नेम ऑफ द पोस्ट पदाचे नाव वाय पी टू वन पोस्ट फेलोशिप आहे फोर्टी टू थाउजंड पर मंथ फिक्स इसेन्शियल क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट एम एस सी ॲग्रिकल्चर एम एस सी ऑब्लिक एम टेक विथ स्पेशलायझेशन इन बायोटेक्नॉलॉजी ऑब्लिक मॉलिक्युलर बायोलॉजी ऑब्लिक मायक्रोबायोलॉजी ऑब्लिक बायोकेमिस्ट्री ऑब्लिक बॉटनी ऑब्लिक Life science with agricultural science. Then, serial number six. Name of the post yp 2 one post fellowship I 42,000 per month. Fixed essential qualification postgraduate MSc agriculture, uh, MSc oblique mtech with specialization in biotechnology, oblique molecular biology, oblique microbiology, oblique biochemistry, oblique botany, oblique life science with agricultural. सायन्स त्यानंतर पहा सिरियल नंबर सेवन नेम ऑफ द पोस्ट वाय पी वन वन पोस्ट फेलोशिप आहे थर्टी थाउजंड पर मंथ फिक्स इसेन्शियल क्वालिफिकेशन वन ग्रॅज्युएट इन सायन्स फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर झालेला असावा दोन सर्टिफिकेट कोर्स इन कंप्युटर कंप्युटरचा सर्टिफिकेट कोर्स केलेला असावा तीन मिनिमम टायपिंग स्पीड फोर्टी वर्ड्स पर मिनी कमीत कमी टायपिंग स्पीड चाळीस वर्ष पर मिनिट असायला पाहिजे चार मिनिमम टू इयर्स एक्सपिरियन्स इन डाटा डिजिटायझेशन दोन वर्षाचा कमीत कमी अनुभव पाहिजे आहे डाटा डिजिटायझेशनमध्ये सिरियल नंबर एट नेम ऑफ द पोस्ट वाय पी वन वन पोस्ट फेलोशिप आहेत थर्टी थाउजंड पर मंथ फिक्स इसेन्शियल क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी विथ मिनिमम थ्री इयर्स वर्किंग नॉलेज ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव वर्क तर पहा क्वालिफिकेशन आहे या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर झालेला असावा आणि कमीत कमी तीन वर्ष ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क केल्याचा नॉलेज किंवा अनुभव असावा इन्फॉर्मेशन सूचना रिपोर्टिंग टाईम टेन ए एम टू टेन थर्टी ए एम तर पहा रिपोर्टिंग टाईम प्रेझेंट राहण्याचा वेळ आहे दहा वाजेपासून साडे दहा वाजेपर्यंत फॉर मोर डिटेल्स प्लीज व्हिजिट अवर वेबसाईट आणि अधिक माहितीसाठी वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे द अबव्ह पोजिशन्स आर प्युअरली टेम्पररी ऑब्लिक कॉन्ट्रॅक्च्युअल ऑब्लिक को टर्मिनस विथ द प्रोजेक्ट ऑर एक्झॉक्शन ऑफ फंड्स विच एवर इज अर्लियर तर पहा वरील पदे जे आहे ते टोटली प्युअरली टेम्पररी बेसिस आहे किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल आहे किंवा को टर्मिनस आहे विथ द प्रोजेक्ट ऑर एक्झॉक्शन ऑफ फंड्स विच एवर इज अर्लियर राकेश कुमार जटाव सीनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर